नमस्कार, मी मोनिका. मी आज तुम्हाला उद्या असणाऱ्या रथसप्तमीविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. रथसप्तमीची पूजा कशी करावी, त्याचे महत्त्व आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे आपण पाहणार आहोत. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला rathasaptami साजरी करतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये या दिवशी rathasaptami सूर्यजयंती म्हणून देखील साजरी करतात. या दिवशी सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो आणि या रथाला सात घोडे असतात, म्हणून rathasaptami असे म्हणतात. रथसप्तमीच्या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य हा ग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. या अशा या सूर्याला देव मानून त्याचप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच rathasaptami आहे. रथसप्तमीला दान केल्याने उत्तम आरोग्य, धनधान्य संपदा, सुख शांती लाभते. चला तर आता आपण रथसप्तमीचा पूजाविधी बघूयात. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. त्यानंतर स्नान करून योगशास्त्रानुसार सूर्याची बारा नावे घेऊन सूर्यनमस्कार घालावे. त्यानंतर ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करून सूर्याला अर्घ्य द्यावी, म्हणजेच जल अर्पण करावे. जल अर्पण करताना त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल आणि त्यानंतर थोडेसे तीळ टाकावे आणि सूर्याला अर्घ्य द्यावी. त्यानंतर एका पाटावर रथात बसलेल्या सूर्याची आकृती काढावी आणि त्याची पूजा करावी. पूजेसाठी साहित्य हळदी कुंकू, अक्षदा, धूप आणि चांगल्या तुपाची फुलवात आणि नैवेद्यासाठी साखर किंवा तिळगुळ घ्यावे. एका पाटावर रथाला सात अश्व असलेली सूर्यनारायणाची आकृती काढावी. त्यानंतर त्याला सर्वप्रथम एका फुलाने पाणी, त्यानंतर दूध आणि त्यानंतर परत पाणी शिंपडावे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा आणि तांबडे फूल वाहावे. कापसाची वस्त्रमाळ असल्यास ती वाहावी. धूप आणि त्यानंतर चांगल्या तुपाची फुलवात लावून ओवाळावे. साखर किंवा तिळगुळ प्रसाद अर्पण करावा. त्यानंतर सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम किंवा सूर्यकवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. त्यानंतर शिरा किंवा खीरपुरी गोडाचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवतेच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील सात वार व बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशीचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्याची पूजा केली जाते.
आणि त्या राशी नंतर दान कराव्या. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. या प्रकारे rathasaptamiची पूजा आणि दान भक्तिभावाने केल्यास आरोग्य, सुख, संपदा, धनधान्य प्राप्ती होते. मकर संक्रांतीपासून सुरू झालेल्या हळदी कुंकाची समाप्ती rathasaptami या दिवशी होत असते. दररोज सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आयुष्यात सुख, शांती, धनधान्य संपदा आणि उत्तम आरोग्य लाभते. त्यामुळे हे नक्की करा. या प्रकारे rathasaptamiची साळंकृत पूजा केल्याने आणि दान केल्याने देखील तुमचे जीवन सुखी होईल. या प्रकारे rathasaptamiची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.